मित्रो, तुम्हाला जर सतत नकारात्मक विचार करण्याची सवय असेल, ओव्हर थिंकिंग करण्याची सवय असेल, तुमचा स्वभाव बुजरा असेल, भित्रा स्वभाव असेल, लगेच tension घेणारा स्वभाव, प्रेशर घेणारा स्वभाव, चिंता काळजी करण्याची तुम्हाला सवय असेल किंवा तुमच्यामध्ये आत्मविश्वासाची कमतरता असेल, जिद्द, इच्छाशक्ती ही तुमच्यामध्ये कमतरता असेल, तुमची एकाग्रता कमी असेल, कुठल्याही कामावर तुम्ही फोकस करू शकत नाही, या समस्या जर तुम्हाला जाणवत असतील तर लक्षात ठेवा, हे कुठलाही मानसिक आजार नाही, हे तुमच्या मनाच्या जडणघडणीचा परिणाम आहे. हा तुमचा मूळ स्वभाव आहे, तुमचं झालेलं आतापर्यंत माइंड प्रोग्रामिंग आहे. आणि यासाठी कुठल्याही प्रकारचं गोळ्या किंवा औषध तुम्हाला खाण्याची गरज नाही, कारण हे सगळे प्रॉब्लेम आहेत, हे मनाचे प्रॉब्लेम आहेत आणि कुठली गोळी ही मनाला जात नाही, गोळ्या मेंदूवर काम करतात. आणि हे मनाची दुर्बलता, मनाचं माइंड प्रोग्रामिंग आहे आणि त्यासाठी मनावर काम करणं आवश्यक आहे. मनाला ट्रेन करायला पाहिजे, मनाची जडणघडण करायला पाहिजे, मनाचा व्यायाम करायला पाहिजे आणि यासाठी संमोहन उपचार हे अतिशय उपयुक्त आहे. संमोहन उपचार हे मनावर काम करत असल्यामुळं अंतर्मनाच्या अवस्थेमध्ये जाऊन संमोहन उपचाराच्या माध्यमातून तुमच्या मनावर चांगल्या विचारांचे संस्कार रुजवता येतात. वारंवार अंतर्मनावर संस्कार केल्याने माइंड प्रोग्रामिंग बदलण्यास आणि मनाचे जडणघडण पॉझिटिव्ह, धाडसी, खंबीर, सक्षम, कणखर, स्ट्रॉंग होण्यास मदत होते. जर तुमचं मन स्ट्रॉंग असेल, खंबीर असेल, कुठल्याही परिस्थितीला तोंड देण्यासाठी सक्षम असेल, जीवनातील प्रत्येक सिच्युएशनमध्ये तुम्ही खंबीरपणे आत्मविश्वासाने फेस करू शकत असाल तर तुमच्या जीवनामध्ये प्रत्येक सिच्युएशनला तुम्ही यशस्वी होऊ शकता, प्रत्येक सिच्युएशनला तुम्ही फाईट देऊ शकता. आणि यासाठी संमोहन उपचाराच्या माध्यमातून मनाला ट्रेन करणं हे अतिशय आवश्यक आहे. संमोहन उपचार हे एक प्रकारे गायडेड मेडिटेशन आहे, मनाला घडवण्याचं ते एक साधन आहे. ही कृती वारंवार केल्याने, त्याचा सराव घरी वारंवार केल्यानं तुमच्या जीवनामध्ये प्रचंड बदल होऊ शकतो. संमोहन उपचाराच्या संदर्भात अधिक माहितीसाठी तुम्ही मला निश्चितपणे कॉल करू शकता. माझा नंबर आहे शहाऐंशी शून्य शून्य चोपन्न शून्य शून्य पंचावन्न. Thank you.